दहा वर्षात विकासाच्या नावाखाली बक्कळ पैसा कमवणाऱ्या आमदार प्रकाश आबिटकरांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये करोडो रुपयांचा मोठा सिंचन घोटाळा केला असल्याचा घणाघात आमदार के पी पाटील यांनी केलाय. कडगाव तालुका भुदरगड येथील महाविकास आघाडीच्या प्रचार सभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, भुदरगडच्या हरित क्रांतीचा पाया रचलेल्या माजी आमदार स्वर्गीय हरिभाऊ कडव यांनी भुदरगड तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या ज्या फये धरणाची उभारणी केली त्या धरणाच्या दुरुस्तीसाठी विद्यमान आमदार आबिटकरांनी दोन वर्षापूर्वी एक कोटी ब्याण्णव लाख रुपये खर्च केले, तरीही या धरणाची गळती सुरूच आहे. धरणाच्या वॉल्वजवळ पोती लावून गळती रोखण्याचा केविलवाणा प्रयत्न केला असल्याचं चित्र आजही तिथं पाहायला मिळते. या धरणाचा खालील बाजूस कोल्हार पद्धतीचं निकृष्ट चार बंधारे बांधले असून तेही सतत गळत आहेत. मेघोली धरण फुटून तिथं धोका निर्माण झालाय. एकूणच मतदारसंघातील सिंचन प्रकल्पाशी संबंधित अनेक धरणे व बंधाऱ्याच्या उभारणी व गळतीची कामं निकृष्ट करून विद्यमान आमदारांनी भागीदारीच्या पापातून मोठा सिंचन घोटाळा केलाय. शिवसेनेचे उपनेते विजय देवणे म्हणाले, विकासाचा डोंगर उभा केला म्हणणाऱ्या गद्दार आमदार आबिटकरांनी प्रत्यक्षात पैशाचा सह्याद्री उभा केलाय. डोंगराची भाषा बोलणाऱ्या या आमदारांनी मतदारसंघातील अनेक डोंगर विकत घेतले असून मातोश्रीशी केलेली गद्दारी आणि जाऊ तिथं खाऊ ही त्यांची वृत्ती या मतदारसंघात त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरेल. संदीप देसाई यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी धनाजीराव देसाई, राहुल देसाई, ॲडव्होकेट दयानंद कांबळे, रणजित बागल आदींची भाषणं झाली. के ना पाटील, विलासराव कांबळे, काका देसाई, शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, सुभाष सोनार, बागुल देसाई, शिवाजीराव देसाई, काशीनाथ देसाई, बाळासाहेब भालेकर आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.